लढेंगे, लढेंगे, जीतेंगे. एक मराठा. 50% आतलं आरक्षण, ओबीसी मधून आरक्षण, सगळे सोयरे असा आदेश. एक पण जसं आरक्षण डिक्लेअर झालं, आरक्षण मोहीम कोण आणलं, आरक्षण राष्ट्रामध्ये, या राज्यात, देशामध्ये कोण आणलं? निषेध आज रस्त्यावर बसलाय आणि ज्यांना आरक्षण दिलं ते ठराविक हाताच्या बोटावर मोजण्याएवढे. पण इथे बरेच ओबीसी बांधव सुद्धा आमच्या आंदोलनात आहेत. पण काही नेते ओबीसी आणि मराठामध्ये वाद लावण्याचं कुटील नीती. कष्टकरी हा, शेतकरी हा, मजूर हा, अल्पवर्ग हा, हक्काचं संविधानात टिकणार कुणबी म्हणून सरकार दरबारी नोंद असलेलं आरक्षण पहिला 16%, परत 13%, आता 10%. प्रत्येक वेळी या समाजाची ज्या प्रकारे हे शासन त्रास देत आहे त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी म्हणून आपण आमदार खासदार निवडून देतो. पण कोण आहे का आपल्या बरोबर? आजच्या आंदोलनाला कोण आलंय का? मराठ्यांनो, माझी विनंती आहे बांधवांनो, जोपर्यंत ह्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघणार नाही, मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय आपण एकमेव नेतृत्व असं मिळाले, ऊस तोड कामगार असलेला प्रामाणिक नेत्याला कशा प्रकारे सरकारी यंत्रणा बघायला तुम्ही मागील 4 दिवसात
वाटलं की मराठ्यांना गोड बोललो, भावनिक केलो तर मराठे आपल्याला विसरतील. पण शासनाने, मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं की आम्ही अनेक तुम्हाला संधी दिल्यात. तुम्ही पुन्हा असं म्हणू नका की तुम्ही फार मोठं टोकाचं पाऊल उचललंय. आम्ही जेव्हा तुम्हाला आमच्या डोक्याला चालू आणि तुम्हाला घरी बसण्याची वेळ येईल त्यावेळी तुम्ही आमच्या पुढे शरणागती पत्कराल, हे लक्षात ठेवा. मराठा जेवढा भावनिक आहे, जेवढा सरळ आहे, तेवढा स्वाभिमानी आहे आणि आत्मचिंतन करणारा सुद्धा आहे. आमच्या पाठीमागे शहरातील आमदार असतील, खासदार असतील, अहो कुणीही नसतील, कारण प्रत्येकाला फक्त स्वतःला मोठं व्हायचंय, स्वतःची खानदान मोठी करायची. पण जरांगेसारखा एक सर्वसामान्य नेता, प्रत्येक घरातला एक तरी मुलगा MPSC ला जाईल, एक तरी मुलगा क्लास 1 अधिकारी होईल, शेतकऱ्यांचे बळी थांबतील. ज्यांना शिकायची इच्छा आहे पण बांधव कायम आणि कायम असणार आहे.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.